अहमदपूर नगरपरिषद निवडणुकीच्या निमित्तानं जो या वार्ड क्रमांक पाचमधून रेखाताई संजीव दुजाटे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला होता परंतु त्यांना शिवसैनिक ते जुने शिवसैनिक असल्यामुळं आणि त्यांना शिवसेनेचं म्हणजे पूर्ण विचार आणि नेत्यांची आवड असल्यामुळं आणि नेतृत्वावर एकनाथराव शिंदेसाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास असल्यामुळं त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश करून पुरस्कृत होण्याची इच्छा व्यक्त केली आम्ही एकनाथ शिंदेसाहेबांच्या आदेशानं संजयजी साहेब शिवसेना सचिव यांच्या सूचनेनुसार आम्ही स्थानिकच्या सर्व माजी आमदार साहेब आणि आमचे सर्व पदाधिकारी यांच्या चर्चेतून विचारविनिमय करून आज वार्ड क्रमांक पाचमधून पाचच्या महिला उमेदवार रेखाताई संजय दुधाटे यांना शिवसेना पुरस्कृत करत होतो अहमदपूर नगर परिषद दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीसाठी जी रणधुमाळी लागली होती त्यासाठी सर्व उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते आणि त्यापैकी आमचे आमचे जीवलग मित्रच भाऊ दुदाटे त्यांच्या धर्मपत्नी सो रेखाताई संजीव दुदाटे यांनी अपक्ष म्हणून फॉर्म भरला होता परंतु त्यांनी ऐनवेळेला वेळेला शिवसेना पक्षानं पुरस्कृत करावा म्हणून अशी इच्छा व्यक्त केली आणि मग आम्ही पक्षाशी चर्चा करून आमचे जिल्हाप्रमुख साहेब असतील आमचे पक्षाचे सचिव मो स संजयजी साहेब यांच्याशी चर्चा केली आणि त्या चर्चेमधून आम्हाला पण आम्ही त्यांना पण सांगितले की आपल्याला एक वार्ड क्रमांक पाचमध्ये असा उत्तम अशा प्रकारचा उमेदवार मिळ मिळालेला आहे आणि त्यामुळे निश्चितच वार्ड क्रमांक पाचमध्ये आपली ताकद वाढेल आणि त्या ठिकाणचा एक उमेदवार होता परंतु त्या उमेदवारानं आपल्यासोबत थोडंसं दगाफटका केला आणि त्यामुळं आपल्याला पुरस्कृत म्हणून जुन्याच शिवसैनिकाला आपण संधी दिलेली आहे परंतु एका उमेदवारानं आपल्याला धोका दिल्यामुळं आता ते त्यांच्या विरोधामध्येच हा उमेदवार अगोदर आपल्याकडंच होता पण नंतर जाणून बुजून त्यांनी धोका दिल्यामुळं त्या उमेदवाराला त्यांच्याच ठिकाणी आपण उमेदवारी दिलेली आहे आणि निश्चित रूपानं त्यांच्या उमेदवारीला आम्ही पूर्णपणे पाठबळ देऊ आणि पूर्ण, पूर्ण ताकदीने ही जागा निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू नमस्कार माझं नाव रेखा संजय दुधाटे मी प्रभाग पाचमधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता पण मला पक्षाचं तिकीट न भेटल्यामुळे मी शिवसेना पुरस्कृत केल्याबद्दल मी माननीय एकनाथराव शिंदेसाहेबांचे आभार व्यक्त करते